राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सरचिटणीसपदी डॉ.प्रतापसिंह पाटील यांची नियुक्ती. उस्मानाबाद धाराशिव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉ.प्रतापसिंह पाटील यांना प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्तीचे पत्र दिले आहे. यावेळी सरचिटणीस प्रशासक आदितीताई नलवडे, कार्यालय सरचिटणीस रविंद्र पवार, नवी मुंबई प्रभारी प्रशांत पाटील यांची उपस्थिती होती. डॉक्टर प्रतापसिंह पाटील हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झाले होते. तेव्हापासून ते राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या नजीकचे मानले जात होते. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर देखील डॉक्टर प्रतापसिंह पाटील हे खासदार शरद पवार यांच्यासोबत असल्याचे जाहीर करणारे पहिले नेते होते. या एकनिष्ठतेची दखल घेऊन त्यांना प्रदेश पातळीवर अत्यंत महत्त्वाचे सरचिटणीसपद मिळाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रदेश पातळीवर सरचिटणीसपदी काम करण्याची संधी मिळाल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भूम, परंडा, वाशी व कळंब धाराशिव या दोन विधानसभा मतदारसंघात त्यांच्या कार्यकर्त्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात जाळे आहे. त्यामुळे ते सर्व कार्यकर्ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसला जोडले जातील अशी अपेक्षा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील, माजी मंत्री राजेश टोपे, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड व आमदार रोहित पवार यांच्यामुळे मला प्रदेश पातळीवर काम करण्याची संधी मिळाली आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. पुढील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन मी प्रयत्न करणार आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांनी दिली आहे.